पुणे शहरातील जंगली महाराज रोड किंवा जेएम रोड म्हणून प्रसिद्ध असलेला हा रस्ता केवळ अडीच किलोमीटर लांबीचा आहे, पण त्याचे महत्त्व त्याच्या लांबीपेक्षा कितीतरी पटीनं जास्त आहे. तुम्ही विचार करत असाल की यात काय स्पेशल, तर मित्रांनो, या रस्त्यावर गेल्या पन्नास वर्षांपासून एकही खड्डा पडलेला नाही. जिथे पावसाळ्यात रस्ते खड्ड्यांनी भरलेले असतात, तिथे हा रस्ता कसा इतका चांगला राहिला? या रस्त्याची कथा एकोणीसशे सत्तरच्या दशकात स्टार्ट होते. एकोणीसशे बहात्तर साली राज्यात तीव्र दुष्काळ पडला होता आणि त्यानंतरच्या वर्षी आलेल्या मुसळधार पावसाने पुण्याची पूर्ण वाताहत केली. रस्ते उखडले, खड्डे पडले आणि शहरभर गोंधळ निर्माण झाला. त्यावेळी अवघ्या एकवीस वर्षांचे नगरसेवक आणि स्थायी समितीचे चेअरमन श्रीकांत शिरोळे यांनी ही सिच्युएशन पाहिली. मुंबईमध्ये जास्त पाऊस पडूनही रस्ते चांगले का आहेत, हा क्वेश्चन त्यांनी शहर इंजिनियर्सना विचारला. शहर इंजिनियर्सनी त्यांना रिकॉन्डो नावाच्या एका पारशी कंपनीबद्दल सांगितले, जी हॉटमिक्स टेक्नॉलॉजीचा वापर करून मुंबईत दर्जेदार रस्ते बांधत होती. श्रीकांत शिरोळे यांनी लगेच मुंबई गाठली आणि रिकॉन्डो बंधूंना पुण्यात येण्याची विनंती केली. शिरोळे यांनी एक धाडसी डिसिजन घेतला. त्यांनी कोणतीही निविदा न काढता रिकॉन्डो कंपनीला जंगली महाराज रस्त्याचे काम दिले, पण एक अट घातली: पुढील दहा वर्षांसाठी रस्त्यावर एकही खड्डा पडणार नाही आणि तसे झाल्यास दुरुस्ती मोफत करावी लागेल. एक जानेवारी एकोणीसशे शहात्तर रोजी हा रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. त्याची मुदत एकतीस डिसेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी एक्सपायर झाली, पण रस्ता आजही उत्तम स्टेटसमध्ये आहे. हा रस्ता केवळ पुण्यापुरता मर्यादित राहिला नाही, तर देशभरात त्याचा आदर्श घेतला गेला. या अडीच किलोमीटर रस्त्याच्या कामासाठी त्यावेळी फक्त पंधरा लाख रुपये खर्च झाले होते. एकोणीसशे शहात्तर साली सोन्याचा दर दोनशे रुपये प्रति तोळा होता, तर पेट्रोल ऐंशी पैसे प्रति लिटर होते. यावरून या बजेटचा अंदाज येऊ शकतो. आश्चर्यकारक बाब म्हणजे इतका दर्जेदार रस्ता बांधूनही रिकॉन्डो बंधूंना पुण्यात पुन्हा काम मिळाले नाही. श्रीकांत शिरोळे यांनी सांगितले की आम्ही टक्केवारी खाल्ली नाही, म्हणून हा रस्ता इतका चांगला झाला. यावरून तत्कालीन राजकारणावर प्रकाश पडतो. रिकॉन्डो डेव्हलपर्स अँड कॉन्ट्रॅक्टर्स प्राविलिम या नावाने एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये प्रायव्हेट कंपनीची नोंदणी झाली होती, पण सध्या ती अस्तित्वात नाही. सोशल मीडियावर मात्र त्यांच्या कामाची चर्चा आजही होते. जंगली महाराज रोड हा केवळ एक रस्ता नाही, तर तो भ्रष्टाचारमुक्त कामाचा आणि दूरदृष्टीच्या नेतृत्वाचा एक उत्कृष्ट नमुना आहे. हा रस्ता आपल्याला प्रश्न विचारतो की जर पन्नास वर्षापूर्वी असे काम होऊ शकते, तर आज का नाही? तुम्हाला जंगली महाराज रोडबद्दल काय वाटते? खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.